आपण नागपूरमध्ये होतो, जाऊयात छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा नागरिकांना काय वाटतं ते पाहूयात.
पंतप्रधान narendra modi यांच्या तिसऱ्या टर्ममधील आर्थिक budget यावेळेस सादर करण्यात आलेलं आहे. केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी हे budget सादर केलेलं आहे आणि यात शेतकरी वर्ग आणि शैक्षणिक क्षेत्रासाठी मोठी तरतूद करण्यात आलेली आहे. मात्र व्यापारी वर्ग यात, मराठवाड्यातील व्यापारी वर्ग यात संतुष्ट आहे की नाही आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत संभाजीनगरमधील काही व्यापारी वर्ग जोडलेले आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल तुम्ही या आर्थिक आर्थिक budget जे जाहीर झालेले आहे यात संतुष्ट आहात का?
त्या बजेटमध्ये त्यांनी सर्वसमावेशक करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना तो पूर्ण यशस्वी होता आला नाही. ज्या काही त्यांनी योजना दा दा केलेल्या आहेत त्या जुन्या योजनांना पुढे धक पुढे रेटण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि व्यापार आणि उद्योगामध्ये म्हटलं तर व्यापार आणि उद्योगाकरता बेरोजगारीचा जो प्रश्न असतो आणि नवीन इंडस्ट्रीज आणण्याचा, इथे जे नवीन प्रोजेक्ट आणण्याचा जो प्रश्न असतो, याच्यात फक्त त्याने पुढे येतील, पुढे पाहू अशा अशी उत्तरं दिलेली आहेत.
दहापैकी पाचच मार्क मिळेल, कारण तुम्ही जागतिक लेवलला भारताची तिसरी आर्थिक व्यवस्था महासत्ता बनवण्याचा प्रयत्न करताय आणि फाईव्ह ट्रिलियन डॉलर तुम्ही आर्थिक व्यवस्था बनवण्याचा प्रयत्न करता, त्या पद्धतीनं हे budget असं दिसलं नाही. कारण की तुम्हाला उद्योजकाला, व्यापाराला जर प्रोत्साहन द्यायचं असेल तर तुम्हाला तशा सबसिडी किंवा त्यांना प्रोत्साहन द्यावं लागणार. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जागतिक लेवलला सगळ्यात मा तरुण आपल्या भारत देशामध्ये ह्या तरुणाच्या हाताला तुम्ही जर काम नाही दिलं तर हे पॉसिबल नाही. त्या तरुणांना तुम्ही काय देत होतं, जसं आपण की व्यापारी हा व्यापाऱ्यावरती रिव्हेन्यू जन्मतो, हे होतं, तयार होतो याचा भारत देशाचा, त्या रिव्हेन्यूवरती जसं की व्यापार व्यापार मोठा होतो तसं नवोद्योजकाला तुम्ही जर काम दिलं असतं हाताला, कारण तो टॅक्स तुम्ही तो पैसा घेता व्यापाऱ्याकडून आणि तो फ्री वाटताय, हे बरोबर नाही. कारण त्या नव तरुणांना जर तुम्ही हाताला काम दिलं तर शंभर टक्के भारताची तिसरी आर्थिक व्हाय जागतिक तिसरी आर्थिक व्यवस्थेला वेळ लागणार नाही.
याच्यामध्ये व्यापाऱ्यांपासून तर शेतकऱ्यांपर्यंत सगळ्या जणांना काहीतरी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्यापाऱ्यांना भले थोडंफार कमी मिळालं असेल, परंतु त्याचं अजून स्पष्टता नाही आहे. त्यांनी एफ डी आयमध्ये बदलाव करणार असं एक सांगितलेलं आहे. आज एक छोटा व्यापारी म्हणून मला असं वाटतं की आमची सगळ्यात मोठी जी कॉम्पिटिशन किंवा स्पर्धा आहे तर विदेशी ज्या कंपन्या येत आहेत आणि इथं मॉल उघडले जात आहेत, यांच्याशी आमची मुख्य स्पर्धा आहे. त्या स्पर्धेसाठी म्हणून आम्हाला तयार होण्यासाठी सरकारकडून ह्यावेळेस आमची अशी अपेक्षा होती.
आमची व्यापारी बांधवांची मागणी होती की आम्हाला एक व्यापार मंत्रालय स्वतंत्र स्थापन करून देण्यात यावं, परंतु ती काही अजून मान्य क करण्यात आली नाही. दुसरी आमची मागणी होती पेन्शन योजना आम्हाला पण एक काही ना काही प्रमाणात लागू करण्यात यावी, ती देण्यात आली नाही. परंतु इतर इतर जर गोष्टी बघितल्या तर ह्या बजेटला मी दहापैकी आठ मार्क देतो.
Pudhari Newsसाठी मी पवार, छत्रपती sambhajinagar.